Dear career, मला क्षमा असावी. कृपया मला माफ करा. मी धन्यवाद देते. माझं तुमच्यावर प्रचंड प्रेम आहे. माझं career मला खूप आवडते, कारण ते पूर्णपणे मला समाधान देत आहे. Dear career, I am sorry, please forgive me. I thank you and I love you. माझं career माझा पूर्ण कंट्रोल आहे आणि मी असेच निर्णय घेते जे माझ्यासाठी योग्य आहे. डिअर career, मला क्षमा असावी. कृपया मला माफ करा. मी धन्यवाद देते. माझं तुमच्यावर प्रचंड प्रेम आहे. Dear career, I am sorry, please forgive me. I thank you and I love you. मी माझ्या कामाच्या ठिकाणी एक महत्त्वाची व्यक्ती आहे, जिचा नेहमीच आवाज ऐकला जातो. डिअर career, मला क्षमा असावी. कृपया मला माफ करा. मी धन्यवाद देते. माझं तुमच्यावर प्रचंड प्रेम आहे. माझी प्रत्येक कृती आणि विचार मला करिअरमध्ये पुढे घेऊन जाण्यासाठीच उत्पन्न होत असते. Dear career, I am sorry, please forgive me. I thank you and I love you. मला माझं career प्रचंड आवडत आहे, कारण ते मला पुढे जाण्यासाठी पूरक आहे. त्याचबरोबर मला आर्थिकदृष्ट्या समृद्धी मिळवून देत आहे. डिअर career, मला क्षमा असावी. कृपया मला माफ करा. मी धन्यवाद देत आहे. माझं तुमच्यावर प्रचंड प्रेम आहे. मी माझ्या करिअरबद्दल सतत उत्साही असते. जे काही काम मी करते ते मला आनंद मिळवून देत आहे. Dear career, I am sorry, please forgive me. I thank you and I love you. मी यशासाठी शंभर टक्के पात्र आहे. डिअर career, मला क्षमा असावी. कृपया मला माफ करा. मी धन्यवाद देत आहे. माझं तुमच्यावर प्रचंड प्रेम आहे. डिअर career, मला क्षमा असावी. कृपया मला माफ करा. मी धन्यवाद देते. माझं तुमच्यावर प्रचंड प्रेम आहे. माझं career मला खूप आवडते, कारण ते पूर्णपणे मला समाधान देत आहे. Dear career, I am sorry, please forgive me. I thank you and I love you.
माझं career माझा पूर्ण कंट्रोल आहे आणि मी असेच निर्णय घेते जे माझ्यासाठी योग्य आहे. डिअर career, मला क्षमा असावी. कृपया मला माफ करा. मी धन्यवाद देते. माझं तुमच्यावर प्रचंड प्रेम आहे. Dear career, I am sorry. Please forgive me. I thank you and I love you. मी माझ्या कामाच्या ठिकाणी एक महत्त्वाची व्यक्ती आहे जिचा नेहमीच आवाज ऐकला जातो. डिअर career, मला क्षमा असावी. कृपया मला माफ करा. मी धन्यवाद देते. माझं तुमच्यावर प्रचंड प्रेम आहे. माझी प्रत्येक कृती आणि विचार मला करिअरमध्ये पुढे घेऊन जाण्यासाठीच उत्पन्न होत असते. Dear career, I am sorry. Please forgive me. I thank you and I love you. मला माझं career प्रचंड आवडत आहे कारण ते मला पुढे जाण्यासाठी पूरक आहे. त्याचबरोबर मला आर्थिकदृष्ट्या समृद्धी मिळवून देत आहे. डिअर career, मला क्षमा असावी. कृपया मला माफ करा. मी धन्यवाद देत आहे. माझं तुमच्यावर प्रचंड प्रेम आहे. मी माझ्या करिअरबद्दल सतत उत्साही असते. जे काही काम मी करते ते मला आनंद मिळवून देत आहे. Dear career, I am sorry. Please forgive me. I thank you and I love you. मी यशासाठी शंभर टक्के पात्र आहे. डिअर career, मला क्षमा असावी. कृपया मला माफ करा. मी धन्यवाद देत आहे. माझं तुमच्यावर प्रचंड प्रेम आहे. डिअर career, मला क्षमा असावी. कृपया मला माफ करा. मी धन्यवाद देते. माझं तुमच्यावर प्रचंड प्रेम आहे. माझं career मला खूप आवडते कारण ते पूर्णपणे मला समाधान देत आहे. Dear career, I am sorry. Please forgive me. I thank you and I love you. माझं career माझा पूर्ण कंट्रोल आहे आणि मी असेच निर्णय घेते जे माझ्यासाठी योग्य आहे. डिअर career, मला क्षमा असावी. कृपया मला माफ करा. मी धन्यवाद देते. माझं तुमच्यावर प्रचंड प्रेम आहे.
Dear career, I am sorry, please forgive me. I thank you and I love you. मी माझ्या कामाच्या ठिकाणी एक महत्त्वाची व्यक्ती आहे जिचा नेहमीच आवाज ऐकला जातो. डिअर career, मला क्षमा असावी. कृपया मला माफ करा. मी धन्यवाद देते. माझं तुमच्यावर प्रचंड प्रेम आहे. माझी प्रत्येक कृती आणि विचार मला करिअरमध्ये पुढे घेऊन जाण्यासाठीच उत्पन्न होत असते. Dear career, I am sorry, please forgive me. I thank you and I love you. मला माझं career प्रचंड आवडत आहे, कारण ते मला पुढे जाण्यासाठी पूरक आहे. त्याचबरोबर मला आर्थिकदृष्ट्या समृद्धी मिळवून देत आहे. डिअर career, मला क्षमा असावी. कृपया मला माफ करा. मी धन्यवाद देत आहे. माझं तुमच्यावर प्रचंड प्रेम आहे. मी माझ्या करिअरबद्दल सतत उत्साही असते. जे काही काम मी करते ते मला आनंद मिळवून देत आहे. Dear career, I am sorry, please forgive me. I thank you and I love you. मी यशासाठी शंभर टक्के पात्र आहे. डिअर career, मला क्षमा असावी. कृपया मला माफ करा. मी धन्यवाद देत आहे. माझं तुमच्यावर प्रचंड प्रेम आहे. डिअर career, मला क्षमा असावी. कृपया मला माफ करा. मी धन्यवाद देते. माझं तुमच्यावर प्रचंड प्रेम आहे. माझं career मला खूप आवडते, कारण ते पूर्णपणे मला समाधान देत आहे. Dear career, I am sorry, please forgive me. I thank you and I love you. माझं career माझा पूर्ण कंट्रोल आहे आणि मी असेच निर्णय घेते जे माझ्यासाठी योग्य आहे. डिअर career, मला क्षमा असावी. कृपया मला माफ करा. मी धन्यवाद देते. माझं तुमच्यावर प्रचंड प्रेम आहे. Dear career, I am sorry, please forgive me. I thank you and I love you.
मी माझ्या कामाच्या ठिकाणी एक महत्त्वाची व्यक्ती आहे, जिचा नेहमीच आवाज ऐकला जातो. डिअर career, मला क्षमा असावी. कृपया मला माफ करा. मी धन्यवाद देते. माझं तुमच्यावर प्रचंड प्रेम आहे. माझी प्रत्येक कृती आणि विचार मला करिअरमध्ये पुढे घेऊन जाण्यासाठीच उत्पन्न होत असते. Dear career, I am sorry. Please forgive me. I thank you and I love you. मला माझं career प्रचंड आवडत आहे, कारण ते मला पुढे जाण्यासाठी पूरक आहे. त्याचबरोबर मला आर्थिकदृष्ट्या समृद्धी मिळवून देत आहे. डिअर career, मला क्षमा असावी. कृपया मला माफ करा. मी धन्यवाद देत आहे. माझं तुमच्यावर प्रचंड प्रेम आहे. मी माझ्या करिअरबद्दल सतत उत्साही असते. जे काही काम मी करते ते मला आनंद मिळवून देत आहे. Dear career, I am sorry. Please forgive me. I thank you and I love you. मी यशासाठी शंभर टक्के पात्र आहे. डिअर career, मला क्षमा असावी. कृपया मला माफ करा. मी धन्यवाद देत आहे. माझं तुमच्यावर प्रचंड प्रेम आहे.